DARYAPUR शहरात दोन वरिष्ठ महाविद्यालये आहेत. त्यातील विद्यार्थ्यांची संख्या 2400च्या जवळपास आहे. शाळा सुरू झाल्यानंतर वरिष्ठ महाविद्यालय ऑफलाईन सुरू व्हावे यासाठी विद्यार्थ्यांची विचारणा होत होती. दरम्यान दिवाळीनंतर महाविद्यालय सुरू होतील अशी अपेक्षा असताना राज्य शासनाने 20 ऑक्टोबरपासून 50% व त्यापेक्षा कमी उपस्थितीत ऑफलाईन वर्ग घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी कोविड नियमांची आचारसंहिता महाविद्यालयांना पाठवण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांना वर्गात बसायचे आहे त्या विद्यार्थ्यांचे कोविड लसीचे दोन्ही डोस पूर्ण होणे आवश्यक आहे. त्यानुसार महाविद्यालयांमध्ये वर्ग सुरू करण्यासाठी जय्यत तयारी केली जात आहे. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात येत असताना मास्क आणि सॅनिटायझर अनिवार्य असल्याचे JD Patil Sangludkar महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर दीनदयाल ठाकरे तसेच श्रीमती कोकिळाबाई गावंडे महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर अविनाश चौखंडे यांनी सांगितले. वरिष्ठ महाविद्यालयातील वर्ग ऑफलाईन सुरू होत असल्याने विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळत असल्याचे मत विद्यार्थी नेते महेश बुंदे यांनी व्यक्त केले आहे. श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.